ती आज आपल्यात नाही, पण तिच्या घरी आजही तिचा श्वास दरवळतो आहे. आज आम्ही त्या घराकडे चाललो आहोत जिथे एक 100 वर्षाची माऊली राहायची, जिच्या आठवणी लाखो मनात जिवंत आहेत. आणि आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आजीचं घर कसं आहे, तिचा बैल कुठे आहे, तिची गुरं कुठे आहेत, तिच्या वस्तू कुठे आहेत, तिचे घर सुन्न झाले आहे का, त्या घरामध्ये अजूनही कोणी राहतं का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे.
ती भूत म्हणली नाही का साप म्हणली नाही का चिंद म्हणली नाही.
हा हा
रातची जर गुरं चुकलीत ना कुठं नाहीच नाही गावलीत ना, रातभर शोधित राहणार. ते तर सगळ्यांचं म्हणलं शिनपाटच केलं असतं त्या बैलाने.
हा हा.
तो मुलगा इथं कंपाऊंड करत होता पोल्ट्री टाकायला कोंबड्यांची, तर ते मशीनच बंद पडायला लागलं.
हं, हा हा.
मग ती आजी काही चालू देना, श्रद्धा आहे.
अजूनही तिचं म्हणजे आहे.
म्हणजे पहिली मशीन बंद पडली म्हणून नवीन आणली, तिने थोडस दोनच हे केलं, रॉड मारले, लगेच बंद पडली.
हा. हं, हा हा.
नमस्कार मित्रांनो, मी अश्विन, Deshach Vastav या चॅनलवरून. तुमच्या हजारो कमेंट्स मी वाचलेल्या आहेत आणि प्रत्येक कमेंटमध्ये फक्त एकच प्रश्न आहे, आजीचं घर कसं आहे, बैल कुठे आहे, त्यांची गुरे कशी आहेत, कुठे आहेत, तिच्या वस्तू कुठे आहेत, ज्या आम्ही सर्वांनी तिला भेटवस्तू दिलेल्या आहेत. म्हणूनच आज आम्ही प्रत्यक्ष आजीच्या घरी आलेलो आहे, तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्न दूर करण्यासाठी, प्रत्येक शंका तुमची ती दूर करण्यासाठी आणि आजीच्या आठवणींना पुन्हा एकदा वंदन करण्यासाठी. मित्रांनो, आजीच्या घराचा हा आता शेवटचा व्हिडिओ आहे. चला तर तुम्हाला आजीच्या घराची व्यवस्था पूर्णपणे दाखवत आहे आता. हा तोच रस्ता आहे ज्यावरून आजी दररोज चालायची. हा तोच मार्ग आहे ज्यावरून आम्ही कित्येक वेळा आजीला भेटायला आलो होतो. आज मात्र हा रस्ता वेगळाच वाटतो आहे, कारण आजी नाही, पण तिच्या आठवणी प्रत्येक झाडात, प्रत्येक वाऱ्यात, प्रत्येक पावलात आहेत. रस्त्याने जाता जाता मध्येच आम्हाला ह्या आजीबाई मिळाल्या आणि त्या सगुणा आजीबद्दल शेवटच्या बऱ्याच आठवणी आम्हाला सांगू लागल्या आणि त्या बैलाची सुद्धा शेवटी काय अवस्था झाली होती हे सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितले.
रातची गुरं जर चुकली ना, तुम्हाला सांगते मी, रातची जर गुरं चुकलीत ना कुठं नाहीच नाही गावलीत ना, रातभर शोधित राहणार. ती भूत म्हणली नाही का साप म्हणली नाही का चिंद म्हणली नाही.
हा हा.
म्हणलं अगं सगुबाई, तुला अख्ख्या सापाने जर म्हणलं चावली तर तुला कोण ग बघाय येणार आहे?
कोण बघायला येतं यार?
रानात पडली तर तुला कोण विचारणार आहे?
आम्ही तेच म्हणायचो.
आणि तुम्ही म्हणताय ती दवाखान्यात मेली म्हणून ती माणसाला कळलं, आणि
हां, ते
इथं घरी मेली असती किंवा कुठं
घरी मेली असती तर
त्यांचा तो बरोबर
गुरांच्या मागे जाताना मेले असते तर
कोणी बघितलं तिकडं कोण जातंय हे पर आम्हाला म्हणजे तिकडे जायचे हेच नाही ना.
कोण जाते?
मग म्हणलं असं बाई सगुबाई कुठे यायना खाली, माणूस म्हणतच ना की 4 दिवसां 2 दिवसात सगुबाई कशी खाली नाही आली.
हम्म, हम्म. हां, तो बरोबर योगच आला त्यांचा की ह्यांना मरायचं तर त्या बरोबर इथं आल्या आणि हॉस्पिटलमध्येच मेल्या.
योग चांगलं बाई हॉस्पिटलमध्ये मेले,
हां, की ते बरोबर की तिकडे जर मेल्या असत्या, हां, तर माहीत झालं नसतं.
नाहीतर मग ते कोणाला पण माहिती झालं ना, कोणालाच माहिती झालं नसतं.
कुणाला माहित नसतं झालं.
नाही कोणाला नाही, तो बैल असं फक्त आजीलाच ओळखायचा ना.
हा हा आजीला तूच करायचा,
आम्ही घरात जायचो ना, तो डायरेक्ट असा फुसकारे द्यायचा, आम्हाला घरात नाही येऊ द्यायचा. आणि आजीनं बस आवाज दिला की मग शांत बसायचा.
शांत वाचायचं.
त्या
बैलाचं असं आठवत तर असेल की आजी होती तर असं काहीतरी
मग त्याला आठवलं असेल बाई.
प्रेताला हात लावू देत नव्हता म्हणत
आठवत असेल.
हात लावून आता सुद्धा तो उभा राहून देत नाही.
ना. हम्म.
2-3 पोरं आणून त्याला येसन ठेवली आणि काय केलं त्याने, येसन बांधली ना असं त्या गळ्याला ना दोरी लावली, तो बसला फास.
हां हां
ते बरं बघितलं, फास बघितलं आणि मग तोच आला वाटतं, ते पोरगा आलं तो असं गच
हां हां फार. हम्म,
हम्म.
फास बसलेला ना, तर हिथं त्याचं ते हिथं फुटलं
अरे.
बैलाचं.
असं गाठ नाही का असं जंब त्याला ताण बसला,
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां.
बसलाय चांगला.
फास बसला ना असा नरड्याला. माणूस कसं फास घेतं झाडाला आहे ना, तर कुठं तसं फास बसला, थोडा आला ना तर ते बैल बी मेला असता.
हा हा हा.
बैल.
बैलाचं म्हणणंच आहे ते की आजी मेली तर मीही मरतो आता मग.
हा बोल, तसंच झालं.
तसंच झालं ते, फाशीच घेणार होता जसं.
यामुळे तर आम्ही आलो.
मुलगा आहे ना सवतीचा तिच्या, तो मुलगा इथं कंपाऊंड करत होता पोल्ट्री टाकायला कोंबड्यांची.
हां. हम्म, हां हां.
तर ते मशनीच बंद पडायला लागल्या. मग ती आजी काही चालू द्यायना.
अजूनही तिचं म्हणजे हा हे तिचं असं वाटतं की आपलीच ही जागा आहे आणि हे कोणाला जाऊ नये.
श्रद्धा आहे. आता तुम्ही इथं गेला ना तर तुम्हाला दिसल तारा बिरा हिथं आणून ठेवल्यात, पत्रे ते
दिसत.
हम्म.
जुने त्यांचं घर खोललं होतं ना आधीच त्यांनी, नुकतंच खोललं ना आजी वारली.
हां हां
मग ते पत्र आता आपण जुन्या भावात देणार ना, मग देण्यापेक्षा म्हणजे आपण वरती कंपाऊंड करू.
हां. कंपाऊंड करू.
तर ते काय मशनीच चालू देणार नाही, वेल्डिंग करायला मशनीच चालू देणार.
ते काय तिच्या आत्म्याला शांतीच मिळाली नसेल, कारण तिचं मन गुंतलेलं आहे त्या बैलामध्ये आणि त्या जागेमध्ये, त्या घरामध्ये.
माहिती. हा, जाग्यामध्ये बैलापेक्षा जाग्यात मन गुंतले.
हां, त्यामुळंच ते यायचं नाही.
ती त्यांना पहिली पण म्हणायची तुम्ही इकडे यायचं नाही, पहिली पण म्हणायची.
म्हणजे त्या मशीने काम करायच्या आणि डायरेक्ट बंद पडायच्या का?
हा, मशीन कामालाच आणलेल्या, म्हणजे पहिली मशीन बंद पडली म्हणून
हा
हम्म.
नवीन आणली.
हा
तिने थोडस दोनच हे केलं, रॉड मारले, लगेच बंद पडली.
हा. पडले मग. मग त्यांनी कामच बंद ठेवलं असेल, त्यांना कळालं ते तसं.
आता समजा आपण आता ती आजी नाही, आता आपण काय म्हणू एकमेकांना, आपल्याला हे चांगलं काय लाकूड दिसते हे आपण नेऊ, तरी सुद्धा आपल्याला ती रात्रभर झोप लागू देणार नाही,
हा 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 हा. बरोबर. अच्छा, म्हणजे तिथून कोणी काही आणू पण शकत नाही. हा
नाही आणू शकत, कारण तेवढं कंट्रोल होणार नाही आपल्याच्यानं, कारण ती एकटीच होती ना.
हा हा. नाही होणार तेच ना. हा. हे आहे आजीचं घर. एक साधं लहानसं पण प्रेमाने भरलेलं घर. आज या दारामागे आजी नाही, पण या दारामागे तिचं संपूर्ण आयुष्य आहे.
आता तुम्हा सगळ्यांचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे आजीचा बैल कुठे आहे? तर मित्रांनो, हा आहे आजीचा बैल. हा बैल एकदम सुरक्षित आहे. तो उपाशी नाही, तो बेघर झालेला नाही. गावातील काही लोकांनी आणि चांगल्या माणसांनी त्याची काळजी घेतलेली आहे. त्याला अन्न, पाणी, निवारा मिळतो आहे. गुरंसुद्धा सुरक्षित आहेत, कोणालाही विकलेली नाहीत, कोणालाही सोडून दिलेली नाहीत. आता हे बघा आजीबाईंचं घर. जेव्हा आजीबाई होत्या तेव्हा हे घर सुस्थितीमध्ये होतं की आपल्याला वाटायचं की घर अजून बरेच वर्ष जगणार आहे. पण मित्रांनो, हे घराची अवस्था बघा आता तुम्ही. फक्त एक महिना झाले आजीला जाऊन आणि या घराची अवस्था बघा तुम्ही कशी झालेली आहे. हे खाली पण बघू शकता तुम्ही. जेव्हा आम्ही आजीला भेटण्यासाठी येत होतो तेव्हा असले दगड मातीचे हे वगैरे काहीच पडलेले नसायचे. आता बघा तुम्ही, पूर्ण दगडं असे विखुरलेले आहेत. पूर्ण घर एकदम उद्ध्वस्त झालेलं आहे. इकडे आजीबाईंचे गुरे बांधलेले असायचे. हा पूर्ण एकच कप्पा आहे घराचा, तो आपण तुम्हाला दाखवणारच आहे. तर हे बघा खाली आता गुरांची घाण वगैरे पडलेली आहे, घाण दिसत आहे आपल्याला सगळीकडे. आजीबाईच्या वापरातले जे भांडे आहेत ते भांडेसुद्धा आता बाहेर दिसत आहे आपल्याला. हे बघू शकता मित्रांनो, इकडे आजीबाई जे भांडे वापरत होते ते भांडे इथं बाहेर कोणीतरी ठेवलेले आहेत. हे इथं पडलेले आहे, ही भांडी आहे, ही टोपली आहे जे की यांनाच आजीबाई वापरत होत्या. आता हे सगळे इथे बाहेर ठेवलेले आहे. टोपली आहे, पातेलं आहे, हे सर्व भांडे आजीबाईंच्या वापरातल्या होत्या. ही घराची स्थिती बघा मित्रांनो आता कशी आहे. आता हे घर बघून असं वाटतसुद्धा नाही की 2 ते 3 महिन्याच्या वर हे घर जास्त टिकेल म्हणून, कारण या घराचा आता वालीच गेलेला आहे. त्याच्यामुळे हे घर आता जवळजवळ नाहीसं म्हणजे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. तर आता तुम्हाला घरातली स्थिती दाखवतो मी कशी आहे. तर हे बघा इथं घरामध्ये हे आजीबाई इथं झोपायच्या वगैरे. हे घर असं आहे की घरामध्ये आता काहीच नाही राहिलं मित्रांनो. इथं जे होते आजी त्यांच्या गुरं बांधायच्या, हे इथं गुरांची घाण वगैरे पडलेली आहे. पूर्ण घरामध्ये आता काहीच सामान नाही राहिलं, काही नाही, पूर्ण घर मोकळं झालेलं आहे मित्रांनो. हे बघू शकता इथं गुरांचे दोर आहेत, दोरी पण पडलेले आहे आणि घर पूर्ण मोकळं झालेलं आहे. आता आजीबाईंचे बरेचसे थोडेफार आता भांडे आहेत इथं. हे बघू शकता भांडी इथं लाईट लागलेली आहे आता. तर मित्रांनो जाण्यासाठी आता इथं कोणीतरी ताटी लावली की तिथं आता जाता येणार नाही मला. तर हे बघू शकता तुम्ही भांडे आहेत तिकडे आजीबाईंची. एक पेटी आहे, जातं पण आहे दिसत आहे. तसेच जो कोपर आहे पीठ मळायचा तो पण तसाच पडलेला आहे. असं वाटते आजीबाईंनी शेवटचं पीठ मळलेलं असावं आणि त्या दवाखान्यामध्ये गेलेलं असावं की ते पीठ अजूनही आपल्याला जसंच तसंच त्या स्थितीमध्ये कोपरामध्ये दिसत आहे आपल्याला.
तर मित्रांनो, आम्हाला सांगण्यात आलं होतं की आजीबाईंचे जसे गुरे आहेत तसेच आजीबाईंकडे एक छोटीशी मांजरसुद्धा आहे की ते मांजर आजीबाईंना सोडून राहत नाही. तर ही बघा, आम्ही आलो तर ती मांजरसुद्धा आम्हाला इथं दिसत आहे. हे बघा कशी बघते. म्हणजे आम्ही आलो अजूनही आजीबाईला हे मिस करतात का आजीबाईंची त्यांना आशा आहे की त्यांची आजी त्यांना दिसणारच, त्या आशेने हे प्राणी इथं अजून राहतात, येतात. तर हे बघा मांजर कसली आहे. मित्रांनो, आजीबाईंचे भांडे तर तुम्हाला दाखवलेले आहे, पण आजीबाईंचे कपडे जे आहेत ते डायरेक्ट तिकडे बाहेर पडलेले आहेत. ते बघा तिकडे कोणीतरी असे आलं असेल आणि आजीबाईंचे कपडे जे आहेत ते फेकून दिले असेच म्हटलं तरी चालेल. ते बघा आजीबाईंचे कपडे लांब तिकडे बाहेर पडलेले आहेत. तर आता आजीबाईंचे जे गुरे आहेत ते गुरे तर आता चरायला गेलेले आहेत, कारण त्यांची घाण वगैरे बघून म्हणजे गुरे आहेत, गुरांना काही झालेलं नाही आहे हे दिसत आहे आपल्याला की गुरे आहे त्या स्थितीतच आहे, ते आता चरण्यासाठी गेलेले आहे. तर तुम्हाला आता एक सांगतो फक्त, जी आजीबाई होत्या तेव्हा हे गुरे घरांमध्ये बांधले जात होते. तुम्हाला मी दाखवलेलं आहे दोर वगैरे जसे तसे घरात बांधलेल्या जातात. पण आता जे आहेत गुरे त्यांची काळजी नीट घ्यायला कोण नाही आहे, तर ते गुरे जे आहे ते बाहेरच बांधले जातात. म्हणजे आता थंडी असो का काही असो, मोसम कुठलाही असो, गुरे जे आहे ते डायरेक्ट बाहेर बांधल्या जातात. त्यांची घाण पडलेली आहे, तिथूनच आपल्याला असं ओळखायला येते की गुरे जे आहे इथं बाहेर बांधतात. तुम्हाला दाखवतो मी आता, चला. तर हे बघा इकडे आता मित्रांनो, जे बाहेर आपण आलेलो आहे आता, तर इथे भरपूर अशी गुरांची घाण पडलेली आहे. हे बघा आता तुम्ही, इथं कंपाऊंड बांधण्याचं काम चालू आहे. आता कोण बांधत आहे आपल्याला माहीत नाही, पण दिसत आहे की काहीतरी काम चालू आहे इथं आता. आणि हे घाण वगैरेच सांगते की गुरे आता संध्याकाळचा रातचा मुक्काम इथेच करता बाहेर, कारण त्यांची काळजी घ्यायला एवढं कोणी नाही आता. आज या घरात उभं राहून फक्त एकच भावना मनात येते, आजी तुम्ही नाही आहात, पण तुमचं प्रेम आजही इथे आहे. तुमचं आयुष्य, तुमचा संघर्ष, तुमचं साधेपण, तुमचं माणुसकीचं जगणं आम्हाला कायम शिकवत राहील.
मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी नव्हता. हा व्हिडिओ आजीच्या आठवणी जपण्यासाठी होता आणि तुमच्या मनातील प्रश्नांना उत्तर देण्यासाठी होता. जर तुम्हालाही आजीची आठवण येत असेल तर कमेंटमध्ये एक हर्ट नक्की टाका आणि अशाच खऱ्या आणि माणुसकीच्या कथा पाहण्यासाठी देशाचं वास्तव या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.